नमस्कार शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी संदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणीकरिता भरपूरसा प्रॉब्लेम येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना झेलावा लागला. ॲपचा प्रॉब्लेम तर इतर बऱ्याचशा गोष्टीचा प्रॉब्लेम शेतकऱ्यांना झाला आणि 14 सप्टेंबर याची लास्ट डेट देण्यात आलेली होती, परंतु काही कारणास्तव भरपूरशा शेतकऱ्यांची ई पीक पाहणी पूर्ण झाली नाही. त्यामुळे सरकारने आता 20 सप्टेंबर ई पीक पाहणीची तारीख इथं वाढवलेली आहे, म्हणजेच मुदतवाढ यामध्ये करण्यात आलेली आहे. यामध्ये 6 दिवसाची मुदतवाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता भरपूरशा प्रॉब्लेम हे शेतकऱ्यांना आल्या होत्या, तर या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे 6 दिवस इथं शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करण्याकरिता सरकारने इथं वाढवलेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत ई पीक पाहणी केली नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला ई पीक पाहणी करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला पीक विम्याचे पैसे येतील. ई पीक पाहणी जर तुम्ही केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. 20 सप्टेंबरच्या आतील तुम्हाला ही ई पीक पाहणी करावं लागणार आहे. बघा, अशा पद्धतीने सरकारचा GR देखील आलेला आहे, तर तुम्ही स्क्रीनवरती GR देखील पाहू शकत आहे. तर अशा पद्धतीने 6 दिवसाचं म्हणजेच 14 सप्टेंबरच्या ऐवजी इथं 20 सप्टेंबर इथं 6 दिवसाची मुदतवाढ वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती होती. ई पीक पाहणी तुम्ही केली नसेल लवकरात लवकर करून टाकायची आहे, जेणेकरून कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.